तुमच्या घरात पैसा येतो पण टिकत नाही का? अहोरात्र कष्ट करूनही तुम्हाला हवं तसं यश मिळत नाही का? जर तुमचं उत्तर हो असेल तर थांबा, आजचा व्हिडिओ तुमचं नशीब बदलू शकतो. तर आजचा विषय आहे, लवकर करोडपती व्हायचं असेल तर घरात आजच आणा ह्या 5 वस्तू. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात अशा काही गोष्टी असतात ज्या चुंबकासारखा पैसा खेचून आणतात. आज मी तुम्हाला अशा 5 चमत्कारिक वस्तू सांगणार आहेत ज्या घरात ठेवल्याने गरिबी दूर पडते आणि श्रीमंतीचे मार्गे खुले होतात. यातली पाचवी वस्तू तर सर्वात महत्त्वाची आहे, जी अनेक करोडपती लोकांच्या घरात हमखास असते. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत त्या वस्तू. पहिली वस्तू आहे मोरपंख. मित्रांनो, मोरपंख हे फक्त सौंदर्याचं प्रतीक नाही तर ते नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी नष्ट करण्याचं काम करतं. वास्तुशास्त्रानुसार घरात श्रीकृष्ण प्रिय मोरपंख ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. कुठे ठेवावे हे मोरपंख? हे मोरपंख तुमच्या हॉलमध्ये किंवा अशा ठिकाणी ठेवा जिथे बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची नजर पडेल. यामुळे वाईट नजर लागत नाही आणि अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता वाढते. दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे स्फटिकचा कासव. कासव हे भगवान विष्णूचा अवतार मानलं जातं आणि ते दीर्घायुष्य आणि स्थिरतेचं प्रतीक आहे. पण लक्षात ठेवा, मातीचा किंवा धातूचा कासव ठेवण्यापेक्षा क्रिस्टलचा कासव पैशांसाठी अधिक प्रभावी मानला जातो. कुठे ठेवावे हा कासव? हा कासव एका काचेच्या किंवा धातूच्या डिशमध्ये थोडे पाणी भरून घराच्या उत्तर दिशेला, नॉर्थ डायरेक्शनला ठेवा. कासवाचे तोंड घराच्या आतल्या बाजूला असावे, यामुळे घरात धनाचा ओघ वाढतो. तिसरी वस्तू थोडी दुर्मिळ आहे पण अतिशय शक्तिशाली आहे, ती म्हणजे गोमती चक्र. हे साक्षात देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. ज्या घरात गोमती चक्राची पूजा होते तिथे गरिबी कधीच येत नाही. उपाय काय? तुम्ही 11 गोमती चक्र घ्या, त्याला हळद कुंकू लावा आणि एका पिवळ्या कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत किंवा लॉकरमध्ये ठेवा. मित्रांनो, हा उपाय करून पहा, पैशांची टंचाई कायमची दूर होईल. चौथी वस्तू आहे धनाचे रक्षक भगवान कुबेर यांची मूर्ती. फक्त लक्ष्मी मातेची पूजा करून चालत नाही तर संपत्ती टिकवण्यासाठी कुबेराची कृपा असणं गरजेचं आहे. कुठे ठेवावे कुबेराची मूर्ती? घराची उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते, त्यामुळे उत्तर दिशेला कुबेराची मूर्ती किंवा फोटो नक्की लावा. जेव्हा तुम्ही कामाला जाताना याचं दर्शन घेता तेव्हा व्यवसायात भरभराट व्हायला सुरुवात होते. आणि आता वळूया पाचव्या आणि सर्वात सिक्रेट वस्तूकडे, आरसा, मिरर. तुम्हाला वाटेल आरसा तर सगळ्यांच्याच घरी असतो, यात काय विशेष? पण आरसा लावण्याची पद्धत तुम्हाला करोडपती बनवू शकते. कसा वापरावा? वास्तुशास्त्रानुसार तुमच्या तिजोरीच्या किंवा कपाटाच्या लॉकरच्या समोर एक आरसा अशा प्रकारे लावा, तुमच्या लॉकरचे प्रतिबिंब, रिफ्लेक्शन दिसेल. याचा अर्थ असा होतो की तुमची संपत्ती दुप्पट होत आहे. हा एक सायकोलॉजिकल आणि वास्तुशास्त्रीय उपाय आहे जो प्रचंड धनलाभ देतो.
तर मित्रांनो, ह्या होत्या त्या 5 वस्तू: मोरपंख, क्रिस्टल कासो, गोमती चक्र, कुबेर मूर्ती आणि योग्य ठिकाणी लावलेला आरसा. या वस्तू घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा येते आणि संधी चालून येतात. लक्षात ठेवा, नशीब तेव्हाच साथ देते जेव्हा तुम्ही कष्टाची तयारी ठेवता. या उपायांसोबतच तुमचे प्रयत्नही चालू ठेवा, यश नक्की तुमचंच आहे. यातली कोणती वस्तू तुम्हाला घरात आणायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.